शिवोली परिसरातील वनसंपत्ती नष्ट केली जात आहे अनेक ठिकाणी झाडांना आग लावली जात आहे तसंच झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणात सुरू आहे स्थानिकांनी याबाबत चिंता व्यक्त करून पंचायत आणि वन विभागाला दखल घेण्याची मागणी केली आहे देवी सात्रीचा अध्यक्ष जो आता काम चालू असं हा हंगासर ये सडनली हांगासर फाटल्यान आमच्या देवस्थानाच्या फाटल्यान हांव उजो असो धुंवर येता म्हणून गेलो पळोवंक गेलो जाल्यार हांगासर हे सगळे जो जो पॅक तो पळयलो जो पळयना फुडें अशें दिसलं की असो असं कोण कोणतरी भायलो कोण मनीस आनी त्यांनी उजो घातलेला तेका आमी पळयलो पळलेलं सिजना इवन आम्ही ते सांगले विधायक कळ तू त्या हे केलं का तर मग लागलो आता पालयत ते इन्स्ट्रक्शन दिलं पण आम्ही तो आता पालवून लागला तो ते काय सांगलं आम्ही आणि इथून असं असा की इथून काजी हे ते सगळे खूपसे शो झाडं असतात एनवायरमेंट जे करून एनवायरमेंटात या डॅमेजीस जातो त्याका लागून आम्ही असं असा की त्याका परत आम्ही एकदा अनेक त्या कोणाक सांगलेलं की ते पालय म्हणून ते ठीक आहे तो आता पालोपाक गेलो लावतो अजून काय पालोपाची कोण जाग घेईल हांगा हे आमचे केंद्र जाणट्यांनी काजी लायलो ही भिन्न असली आणि पैसे बरी बरी झाडां आली सगळी झाडां हेंच्यांनी उलपून कातरून उडयल्या आणि तुम्ही पळोवंक शकता कसो उदक हा पळय तो हे पर्यावरण नष्ट करून उडोपा कामां केली आसा बिल्डर कोण पळय तेंच्यांनी पळोवंक शकता पळय सबंद हेका त्यांच्या या प्लॉटा उलपैला हे सगळी झाडां मारून आनी आणि पर्यावरण आहात तें नष्ट करून उडवले आसा आमचे आमच्या जाट्यांनी हे सगळी लागवड केली ही काजी ही भिंडा ही सगळी जाणून पडल्या ती आम्ही संबंधित हेचेकडे खात्याकडे आम्ही विनवणी करता की तरी ऍक्शन जावची म्हणून हा श्री देवी सातेश देवस्थान संस्थेचा अध्यक्ष उलय जो आईची सडनली एक एक घटना आमकां हांगासर घडलेली आसा जी आमी सडनली ज्या देवस्थानाच्या सकयल्यान आमी आमकां एक दुवर असो दिसलो की हांगासर उजो कितें पेटलेलो असो कसो दिसलो म्हणून आमी सडनली हांगासर वयर पळोवपाक येयले पळयत जाल्यार आमकां अशें दिसलें की हांगासर हो उजो पेटलेलो ही सगळीं झाडां घाट करून हांव नको कसली डिफरंट डिफरंट आसा ती खूब हांगासर काजी पेटलेली आसा खरी आता आता तरी समको कमी झाला भयंकर पेटलेलो सो सडनली हंगासर येणा दोग जाण गावले आमी विचारले तुम्ही कोण काय म्हणून दोग जाण सो त्यांच्या सांगले की त्यांना कोणीतरी हा ट्रेनिंग हे करू आणि जे उजो खातीर सो अशी असा की की हंगासर डिफरंट डिफरंट ह्यो काजी आणि आसा सो डिफरंट हे कारणा खाती पर्यावरणात व इफेक्ट जॉब कट करून जे हे जाता त्या पर्यावरणात व इफेक्ट जातो आता त्या लागून हजे किती तरी एक मोठेशे घेऊक जाय डिसिजन श्रीदेवी सातेरी देवस्थानाचा खूप सेक्रेटरी आणि जेव्हा हा अध्यक्ष वांगडा जेव्हा देवळाची हे पळतले आम्ही काम पळतले तेव्हा सदनली फाटल्यान धोर दिसून लागलो चौक दिसता म्हणून आम्ही दोघं वर येले वर सोकल ज्या सकलसन ज्यो काजी कोणी केन्ना जायल त्यो काजी मागीर आसाळे असण मागे भिण्णा खरी सगळी जांभळी सगळीं झाडां हंगा उलपून उडयल्या कातरून उडल्या दिसता खंय कातरून उडयल्या सगळी कातरून उडवला आणि आमकां तरी असं दिसता की कितें तरी मेगा जावं कितें कंस्ट्रक्शन कितें हें जातलें तें कशें जातलें हे पर्यावरण नष्ट करून हे बिल्डिंगा घर तयार करू सोदतात तक्रार इतकी आमी सादरी देवस्थानाचे मेंबर आम ता ता एक्षें। एक्षें आमची संबंधित खात्यात अशी कळवणी आहात की त्यांच्यानीचे जाता तितल्या बेगीन एक्शन घेवची तशीच आमच्या सडये पंचायतीक हे एरिया लागता आम्ही सड्या पंचायतीकडे सरपंचाकडे आणि उरलेले सगळे बॉडीकडे मागतात तरी तुम्ही निर्णय घेऊ किंवा करून हे पर्यावरण नष्ट करून आमच्या देवा फाटल्यान पण सुंदर असे हे असले केन्ना कोणी जाणट्यांनी ना ते आता सगळे कातरून उडाल्ले आहा ताका लागून आम्ही सड्या पंचायतीकडे मागता हेचेर जाता तितली बेगीन ॲक्शन घेऊन म्हणून देव कर आम्ही दशेरीकडे आमचे देवीकडे प्रसाद घेऊन गेले सडनली हंग उजो पेटा दिसलो उजो पेटा दिसल्या कारण आम्ही इकडे धावून येली पैज झाले हंगा सगळे सांगल्या ता, काजी वसण आसाळे ते सगळे जे रानातले आहा आता ते सगळे उलपाले हंगा आणि झाडां बिळांातरून उडवल्या पण हे किती एनवायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट नीन एटी सिक्स ब्रेक केला ह्या लोकांनी कोणी ओनर आहात ते सोडून काढते फॉरेस्ट डिपार्टमेंटान तसेच सिवोलीन सोडये जी ग्रामपंचायत आहात त्यांच्यानी स्टेप घेऊन एक्शन ॲक्शन जाय अशे जर प्रोटेक्शन रानांक दिवचे सोडून रानांचो जर सत्यानाश केला जे मनशा पासून घातक कित्याक झाडां झाडावरून आमकां कार्बन डायऑक्सायड झाडां आपण घेता आणि ऑक्सिजन आमकां द आमकां ऑक्सिजन म्हणून मेरेन बरें आहा प्युअर हेल्थीन हातून आणि हे जर नष्ट केली झाडां फुडलो फुडार कितें मनशाचो हे पर्यावरण प्रेमी पण आहा ह्यांना जाणीव असता हे पयशे करतल्या लोकांक बिल्डिंग बांदतल्या लोकांक आणि कन्स्ट्रक्शनं करतल्या लोकांक याची जाणीव असून पासून ते खंय खंय करून दाखवतात त्यांना गरमेंटान फॉरेस्ट डिपार्टमेंट फ्रीगेक्शन घेवची देवर्में� ही आमची कळकळीची मागणी देवस्थानचे महाजन तसेच कमिटी हा जमलेली असा हंगर दे पळ येताना धुंवर दिसला म्हणून सगळे कमिटी मेंबर धावून येले आम्हाला पहिले दिसले की हा चुकून उजो लागलो काय म्हणून धावून पोके आख्खो दोंगर पहिला पण सगळं गेला पैत हे दोन ते मनीस आसा ते उजो घालतात आम्ही त्यांना आडयले उजो घालपास कोणी लायला कारण त्यांना <laughs> विचारले तिने आणि आपण कोणी तरी घातला त्यांना ह्या जो उजो जर तुम्ही पळतात तर उजो सगळं स्प्रेड जावन आखो डोंगर उपन उरपची इतके व्हडली शक्यता जावपची दा। असली हा ह्या जिवीत हानी सुद्धा जावपाची शक्यता हा एनिमल झाडां सगळी मेल्ली असा तेव्हा हा संबंधित जो कोण खाते असा तिकडे विनंती करता जे पर्यावरण जे आमचे नष्ट करपाक सगळे लागल्या पण हे पर्यावरणाचे नष्ट करतांचे ॲक्शन घेवची पंचायत देवळं काम खातीर आमी हंगाल जमलेले सगळे कमिटी त्यांना हंगर पळतले जाल्यार हांगा सगळो उजो पेटला पर्यंत हांगा उजो पेटला तर हे बिल्डर लॉबी हंगा इतकी हांगा कितें हांकां पर्यावरण हे सैमचे सैम पळय आहा हे नष्ट करू लागल्यात आणि असे सैम नष्ट करीत वन्य जिवन तसे प्राणी जीवन हे वन्यजीवन आसा मनुष्य आहात आणि कोण आसा हे सगळे जाण हे नष्ट करपाचे हांगर हे हे पय हे ब्रह्म राक्षस पय हांगा हांगर पय तयार जाल्ले आहा हांगा कोण तरी आणि हेंच्यानी हे अशे तयार करता त्या खातीर हांव चडान चड पयली हेचे कडेन मागता आमची पंचायती जवळची आहा ह्या पंचायतीतून लक्ष घालून हेचे